या स्पर्धेचा आनंद घ्यायचा आहे. न्यू बजरंग क्रीडा मंडळ किरवलीचे खेळाडू केतन बडेकर यांनी बऱ्याचशा सूचना खेळाडूंना दिलेल्या आहेत. एक व्यासपीठ उपलब्ध करून दिले जात आहे, मैदान उपलब्ध करून दिले जात आहे. या स्पर्धेचा पहिला प्रारंभ होत आहे. पहिली चढाई महालक्ष्मी वेणगावकडनं. खालापूर तालुक्यातील संघ वावंडळ, या वावंडळ संघाचा प्रतिनिधी कोणी आला असेल तर त्यांनी व्यासपीठाशी संपर्क साधायचा आहे. वावंडळ संघाचा प्रतिनिधी. कर्जत आणि खालापूर या दोन्ही तालुक्यातील जे संघ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत त्या संघाच्या सर्व प्रतिनिधींनी या ठिकाणी संपर्क साधायचा आहे.
Hello hello,
स्पर्धेचा पहिला गुण मिळवला आहे तो या ठिकाणी पोशीर संघाने. क्रीडा रसिको, या सर्व खेळाडूंसाठी जोरदार टाळ्या वाजवत चला. पुन्हा एकदा कर्जतची कबड्डी या ठिकाणी जिवंत होताना पाहायला मिळते. बऱ्याच दिवसानंतर कर्जतची कबड्डी या मैदानावर आपल्याला रंगताना पाहायला मिळते. कर्जत आणि खालापूर या दोन तालुक्यातील संघांमधली स्पर्धा आपल्याला या क्रीडानगरीमध्ये पाहायला मिळणार आहे. चालू असलेला सामना महालक्ष्मी वेणगाव वर्सेस जय हनुमान पोशीर.
raider out. New Bajrang क्रीडा मंडळ किरवली आयोजित कर्जत खालापूर तालुका स्तरीय कबड्डी स्पर्धा. खरोखरच देशभक्तीच्या उत्साहाने आणि प्रजासत्ताक दिनाच्या चैतन्याने भारावलेला आजचा दिवस आहे, कारण प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला आज आपण कर्जत खालापूर तालुका स्तरीय कबड्डीचं आयोजन किरवलीच्या वतीने करण्यात आलेलं आहे आणि या तालुकास्तरीय स्पर्धेचा शुभारंभ नुकताच सुरू झालेला आहे. अतिशय तुल्यबल दोन्ही संघ या ठिकाणी या उद्घाटनाच्या सामन्यासाठी आपलं कौशल्य या ठिकाणी दाखवताना दिसत आहेत.
महालक्ष्मी वेणगाव वर्सेस जय हनुमान पोशीर.
महालक्ष्मी वेणगावचा हा एक अनुभवी खेळाडू संघामध्ये पाहायला मिळतोय. दोन्हीही नामवंत संघ जय हनुमान पोशीर आणि महालक्ष्मी वेणगाव, एक काळ या दोन्ही संघांचा कर्जत तालुक्यात दबदबा पाहायला मिळायचा. आता मात्र नवीन खेळाडूंचा भरणा या दोन्ही संघांमध्ये पाहायला मिळतात. मैदान क्रमांक 1 वर होणारा पुढील सामना, चालू सामना संपल्यानंतर याच ठिकाणी मैदान क्रमांक 2 वर होणारा पुढील सामना नेताजी संघ वदप कुशिवली वर्सेस जय भवानी वावंडळ. दोन्ही संघांना तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक 2 वरचा चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी सुरू होणारा सामना नेताजी संघ वदप कुशिवली वर्सेस जय भवानी वावंडळ. नेताजी संघ वदप कुशिवली आणि जय भवानी वावंडळ दोन्ही संघाने तयार राहायचं आहे. चालू सामना संपल्यानंतर लगेचच आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. सुरेख या ठिकाणी अँकल रोल पाहायला मिळाला. सुरेख पकड आपण पाहतोय की पोशीर संघ या ठिकाणी करतोय. महालक्ष्मी वेणगाव वर्सेस जय हनुमान पोशीर या दोन संघांमधली ही लढत पाहायला मिळते. मैदान क्रमांक जे संघ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत त्या संघाचे प्रतिनिधी आमच्याकडे संपर्क साधायचा आहे. भैरवनाथ वांजळे संघ, जय हनुमान टाकवे, भैरवनाथ वांजळे, जय हनुमान टाकवे संघ, नेताजी संघ वदाप, सावरगाव ठाकूरवाडीचा संघ, जय हनुमान एक्सल, जय हनुमान दामखिंड मोरया वेणगाव संघ, जय भवानी शेलू, संतोष तिगर संघ, सोंडाई माता पाली संघ, जय हनुमान बेंडसे, भैरवनाथ हलिवली, जय हनुमान भालिवडी या सर्व संघाचे प्रतिनिधी आपण इकडे येऊन संपर्क साधायचा आहे. ज्या ज्या संघांची मी आता नावं घेतलेली आहेत ते सर्व संघाचे प्रतिनिधी आपण इकडे येऊन संपर्क साधायचा आहे.
न्यू बजरंग क्रीडा मंडळ किरवली यांच्या वतीने आज कर्जत खालापूर तालुकास्तरीय कबड्डीचं आयोजन, अतिशय सुंदर असं आयोजन आणि या आयोजनासाठी यथाशक्ती सर्वांचं योगदान या आयोजनासाठी लाभलेलं आहे. अशा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. या आयोजनामध्ये अनेकांचं मार्गदर्शन श्रेष्ठ प्रतिष्ठित व्यक्तींचं लाभलेलं आहे आणि या ग्राउंडवरती उपस्थित असणाऱ्या सर्वात श्रेष्ठ प्रतिष्ठित ग्रामस्थांचं आयोजकांच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. गावातील श्रेष्ठ प्रतिष्ठित नागरिकांना विनंती करण्यात येते की आपण स्टेजवरती स्थानापन्न व्हायचंय.
सुरेख गुण टिपलाय तो महालक्ष्मी वेणगाव संघाच्या ह्या चुणचुणीत खेळाडूंनी. आता मात्र महालक्ष्मी वेणगाव वर्सेस जय हनुमान पोशीर या दोन्ही संघांमध्ये चांगली लढत पाहायला मिळते. नवीन दमाचे उमदे खेळाडू या ठिकाणी आपली चपळता दाखवत आहेत, सुंदर टॅकल करतायत, तितकी सुरेख चढाई पाहायला मिळते. सुरेख फुटवर्क या खेळाडूचा पाहायला मिळाला. सुरक्षितरित्या जर्सी क्रमांक 2चा खेळाडू आपल्या क्रीजमध्ये परततोय आणि मध्यंतर होतोय. पंचांची व्हिसल आणि मध्यंतरासाठी सामना थांबतोय.
सागर बडेकर, रेलिंग आहे इकडं. चला चला, सगळ्यांनी बाहेर चला, रेलिंगच्या बाहेर चला, रेलिंगच्या बाहेर चला, रेलिंगच्या बाहेर.
या ठिकाणी सामना मध्यंतरासाठी थांबलाय आणि पोशीर संघाने मिळवले ते 14 गुण आणि महालक्ष्मी वेणगाव संघाने मिळवले 6 गुण.
055 555.
जय हनुमान पोशीर वर्सेस महालक्ष्मी वेणगाव या दोन संघांमधली ही आज स्पर्धेतील पहिली लढत आणि मध्यंतरापर्यंत सामना थांबलाय. गुणफलक आहे पोशीर संघ मिळवलेले गुण 14 आणि जे महालक्ष्मी वेणगाव संघ मिळवलेले गुण 7 6 6 14-6 अशी मध्यंतरापर्यंत आपल्या स्थिती पाहायला मिळते. सावरगाव ठाकूरवाडी आणि जय हनुमान एकसळ संघ दोन्ही संघाचे प्रतिनिधी त्वरित आपण आमच्याशी संपर्क साधायचा आहे. मी प्रत्येक संघाच्या प्रतिनिधीला या ठिकाणी सूचना केली की आपण इथे आल्यानंतर आम्हाला संपर्क करायचा आहे, अन्यथा आपला संघ या स्पर्धेतून बाहेर फेकला जाईल. सुरेख या ठिकाणी खेळाडूंनी गुण टिपण्याचा हा प्रयत्न त्याचा. महालक्ष्मी वेणगाव संघाचा जर्सी क्रमांक 20 नंबरचा खेळाडू हा बाहेर जातोय. महालक्ष्मी वेणगाव वर्सेस जय हनुमान पोशीर या संघांमधली ही लढत पाहायला मिळते. दोन्ही संघ पहिल्याच लढतीमध्ये आपला सुरेख खेळ दाखवताना पाहायला मिळते. या ठिकाणी ब्लॉक करण्याचा हा प्रयत्न बघूया यशस्वी होतोय का.
पंचांची विसल वाजते आणि गुण मिळतोय तो जय हनुमान पोशीर संघाला.
नेताजी संघ वदप कुशिवली, नेताजी संघ वदप कुशिवली, जय भवानी वावंडळ. सहकार्य करा मित्रांनो, आपल्या तालुक्यात स्पर्धा होत नाहीयेत. स्पर्धेचं आयोजन एवढं सुंदर केलेलं आहे आणि आपण उशीर रात्री 3 ते 4 वाजतील रे फायनलला. तुम्हाला पण कामाधंद्याला जायचंय, आम्हाला पण कामाधंद्याला जायचंय. थोडा विचार करा. ग्राउंडचा ताबा घ्या लवकर. जैनाथ, नेताजी संघ वदप कुशीचा खेळाडू जैनाथ, ताबा घ्या ग्राउंडचा.
जे संघ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत त्या सर्व संघांच्या प्रतिनिधींना सूचना आहे की आपण आल्याची नोंद आमच्याकडे करायची आहे. भैरवनाथ जांभिवली संघ, भैरवनाथ जांभिवली संघाचा प्रतिनिधी आपण आमच्याशी संपर्क साधायचा आहे, व्यासपीठाकडे यायचं आहे. त्यानंतर जय हनुमान टाकवे संघ, जय हनुमान टाकवे संघ आपला प्रतिनिधी आमच्याकडे पाठवायचा आहे. यानंतर सुरू होणारा सामना नेताजी संघ वदप कुशिवली वर्सेस जय भवानी वावंडळ. दोन्ही संघांना थर्ड अँड फायनल कॉल, आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. नेताजी संघ वदप कुशिवली वर्सेस जय भवानी वावंडळ, दोन्ही संघाचे कर्णधार आपण लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. विना विलंब आपण ताबा घ्या.
सह्याद्री गौरकामत बी संघ वर्सेस जाणता राजा नेरळ संघ, दोन्ही संघाचे प्रतिनिधी आपण इकडे संपर्क साधा. सह्याद्री गौरकामत ब वर्सेस जाणता राजा नेरळ संघ, आपण प्रतिनिधी इकडे पाठवायचे आहेत. सर्व संघाच्या प्रतिनिधींना सूचना आहे की आपण आल्याची नोंद आमच्याकडे करा. आम्ही वारंवार तुम्हाला सूचना करतोय. नेताजी संघ वदप Kushivali versus Jai Bhavani Wavandal. Third and final call both the team. लगेचच आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
नेताजी संघ वदप कुशिवली, नेताजी संघ वदप कुशिवली, आपल्याला खेळायचं आहे की नाही? जर आपल्याला खेळायचं नसेल तर सांगा हातवरती करून, नाही खेळायचंय. जय भवानी वावंडळ, जय भवानी वावंडळ. ग्राउंड क्रमांक 2चा सामना संपल्यानंतर तिथे पुढे होणारा सामना जय हनुमान दामखिंडी विरुद्ध मोर्या वेणगाव. पहिला पुकार. जय भवानी वावंडळ ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. ग्राउंड क्रमांक 1चा ताबा घ्यायचा आहे. जय भवानी वावंडळ, जय भवानी वावंडळ. नेताजी संघ वदप कुशिवली जैनाथ.
तुम्ही खेळाडू म्हणून जर आयोजकांची इज्जत करत नसाल तर आयोजक तुमची खेळाडू म्हणून इज्जत करणार नाही. नेताजी संघ वदप कुशिवली, लास्ट वॉर्निंग.
क्रीडा रसिक हो, या ठिकाणी खूप दिवसानंतर कर्जत तालुक्यामध्ये कबड्डीचा हा सूर पाहायला मिळतोय आणि ते आयोजन केलंय न्यू बजरंग क्रीडा मंडळ किरवली यांच्या वतीनं. खूप दिवस कर्जत तालुक्यातील कबड्डी कुठेतरी संपते की काय असं वाटत असतानाच न्यू बजरंग क्रीडा मंडळ किरवली यांनी मात्र या ठिकाणी कर्जत आणि खालापूर या तालुक्यातील उमद्या नव्या दमाच्या खेळाडूंना चांगल्या प्रकारे संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिले. नेताजी संघ वदप, चला नेताजी संघ वदप आणि जय भवानी वावंडळ. या स्पर्धेचा पहिला सामना या ठिकाणी संपलेला आहे. दोन दिग्गज संघांमधली ही लढत पाहायला मिळाली. महालक्ष्मी वेणगाव वर्सेस जय हनुमान पोशीर या तालुक्यातील नामवंत संघ आणि यांच्यामधली ही पहिली लढत पाहायला मिळाली. अतिशय सुरेख खेळ दोन्ही संघातील खेळाडूंनी केला, मात्र विजयश्री खेचून आणलाय तुम्हाला वाटतं जय हनुमान पोशीर संघानं.
जय हनुमान पोशीर, जय हनुमान पोशीर संघाचा कर्णधार अथवा प्रतिनिधी स्टेजशी संपर्क साधायचा आहे. याच्या पुढे अशा प्रकारे बोललं जाणार नाही, याच्या पुढे स्पष्ट बोललं जाईल.
अतिशय सुरेख सामना पाहायला मिळाला आणि या सामन्यामध्ये वेणगाव आणि पोशीर या सामन्यामध्ये पोशीर संघ 18 गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी.